शिवाजी महाराजांच्या काळाच्या पूर्वीपासून गायमुखाचं तोंड, गायमुख असं संबोधलं जातं.
हे माहिती आहे कसं आहे, हा इतिहास आहे.
इथे आलो आम्ही.
इकडे इकडे
आमच्या गावात हा मोठा इतिहास आहे.
हा एक महाराज आहे, मग तो शंकराची भक्ती करायचा.
इथून पूर्वी महाराजांची त्या वरती जायचे.
त्याच्या स्वप्नामध्ये गेलं
हे पहा, इथे शंकराच्या पिंडी देखील आहेत
महाराज, महाराजाच्या स्वप्नात गेलं म्हणून तो हे पात्र्यामध्ये होता सगळा, इकडे हे कचरा होता सगळा.
हे पूर्ण.
मग तो इथं आला ते स्वप्नात चालत
आणि इथून पूर्ण प्रतापगड एकदम क्लिअर दिसतो बघा.
अरे माणूस
स- आलं हां.
तिकडे इकडे इतिहास सांगतो तू.
इतिहास इतिहास हा एक इतिहास आहे. मानगावचा माणूस आहे आणि त्या मानगावच्या माणसाच्या मध्ये स्वप्नामध्ये गेले शंकराचा रूप. शंकराच्या रूपाने गेल्यानंतर तो चालत येत होता. चालत येताना त्याला ताण लागले म्हणून शेलार मामांचं एक भाजीचं दुकान होतं आणि त्या ठिकाणी ते आले आणि तिथं बसले आणि त्यांनी त्यांना सांगितलं शेलार मामांना असं असं आहे. मग ती वाट त्यांनी आपोआप त्यांच्या स्वप्नामधून येऊन ते आपोआप त्या शंकराच्या अवतार त्यांच्याकडे काय होतं ते आपल्याला माहिती नाही, ईश्वर माहिती असेल ते. पण ते आपोआप ह्या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांनी ते हे सगळं इथं पातेरा सगळा जमलेला होता. मग त्या माणसाने तो पार्टे म्हणून त्याचं आडनाव आहे, तो मानगावचा, तिकडे आतमध्ये त्यांचं गाव आहे, ते काही माझ्या काही एवढं लक्षात नाही. आणि इथं आल्यानंतर आमच्या वडिलांना त्यांनी भेटले. भेटल्यानंतर मग वडिलांनी अशी अशी दिशा दाखवली. मग त्या दिशेने ते स्वतः आले आणि दोन दिवस इथं झोपले. झोपल्यानंतर त्यांनी सगळं हे पात्र्या बित्र्या सगळं काढला आणि मग त्यांना हे असं समोर सापडलं गायमुख. मग गायच्या मुखातून पाणी जायचं असं ते पात्र्या काढत असं त्यांना ते मुख दिसलं.
साईडला
नंतर ऑटोमॅटिक ती गळे दिसली. हे काय कुणी कोरलेली नाही किंवा काय नाही, हे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच आहे. आणि तेव्हा हा हे प्रकार असा लोकांना माहिती पडलं. मग त्यांनी त्या लोकांना, गावातल्या लोकांना सांगितलं असं असं आहे, हा इतिहास आहे खरा.
आता इथले स्थानिक सप्ताह करतात का?
हम्म. या ठिकाणी सप्ताह चा- चालू केला. तिथून जेव्हा हे दिसलं तिथून आज बरेच वर्ष झाली, तिथून सप्ताह चालू करतात ते. महाशिवरात्र लोक येतात, पूजा बिजा करतात.
महाशिवरात्रीची आता नक्की पूजा झालेली आहे. आणि शंकराची पिंडी म्हणजे अशा पूर्ण ही ज्या ही जी नदी गेलेली आहे ह्या पूर्ण असं बोलतात की या नदीला पूर्ण शंकराच्या ज्या पिंडी आहेत कोरलेल्या पूर्वीपासून.
हां, ते आमच्या
हा बघा मंडप, सभा मंडप इथे.
सांगत मात्र मी बघत
आणि इथूनच जास्त झाडाची तुम्हाला दाखवू शकत नाही मी. हा प्रतापगड आहे
हां,
आणि हा प्रतापगडाचा हा बघा हा बुरुज तर इथून दिसतो या साईडला.
मी ते मानगावला नाही बघत मी.
आणि आता थोडंसं पाठी गेल्यावरती मी तुम्हाला नक्की दाखवतो की प्रतापगड हा इथून क्लिअर दिसतो.
मोठे मोठे मोठे
आता झाडामुळे थोडंसं पुढं जाऊन येतो, असं तुम्हाला दाखवतो आता आम्ही पुढे. प्रतापगडाचा या झाडामुळे येत नाही इथे.
आणि हा बघा, आता हा प्रतापगड तुम्हाला क्लिअर दिसत असेल इथे वरती. हा पूर्ण प्रतापगड आहे आणि ह्याच्या जस्ट आम्ही पायथ्याशी आहे. म्हणजे एवढं क्लिअरिटी मोबाईलमध्ये दिसतं म्हणजे किती जवळ असेल तर बघा इथे. आता मोबाईल आम आमचा तेवढा काय हे नाही आहे. हा प्रतापगड आहे. तर पूर्वी इथून जी लोकं आहेत ती यायची आणि इथे पूर्ण पूर्वीच्या वाटा वगैरे आहेत पूर्ण असंच. हे तिकडे डोंगर आहे, पूर्ण जंगल इकडे. आणि ह्या साईडला आता तुम्हाला बघायचं असेल तर
हा का गाड्या
हा काय समोर आहे, इथे महाबळेश्वर घाट आहे. चला ताण.
आता कसं ती व्हिडिओ बघितला कशी पेटेल बघ.